2008ची बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धा. भारत पहिल्यांदाच शूटिंगमधल्या 10 मीटर एअर रायफल प्रकाराच्या फायनलपर्यंत पोहोचला होता आणि अभिनव बिंद्राने इतिहास घडवला. भारताने पहिल्यांदाच वैयक्तिक ऑलिम्पिक गोल्ड मेडल मिळवलं. सगळीकडूनच अभिनंदनाचा वर्षाव सुरू होता. कोल्हापूरमध्ये एक 13 वर्षांचा मुलगा हा विजय नाचत साजरा करत होता. मुळात अभिनव बिंद्राची ही मॅच पाहण्यासाठी त्या मुलाने आपल्या परीक्षेची दांडी मारली होती. तो मुलगा म्हणजे Swapnil Kusale. Khashaba Jadhav यांच्या 1952च्या bronze medal विजयानंतर तब्बल 72 वर्षांनी Maharashtra तून पदक जिंकणारा मराठमोळा पठ्ठ्या म्हणजे Swapnil Kusale. विशेष म्हणजे दोन्ही मेडल भारताला kolhapur जिल्ह्यानेच दिलेत. 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात स्वप्नीलने ब्रॉन्झ जिंकलं. पण हा प्रवास वाटतोय तितका सोपा नव्हता. तिकीट कलेक्टरचं काम करता करता स्वप्नील मेडल कलेक्टर कसा झाला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. स्वप्नील हा कोल्हापूरच्या राधानगरीचा, गाव कांबळवाडी. 28 वर्षांच्या स्वप्नीलने नाशिकच्या क्रीडा प्रबोधिनीतून नेमबाजीचे धडे गिरवले होते. सध्या तो पुण्यात रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर म्हणून काम पाहतोय. तसंच Swapnil Kusale हे नाव Maharashtra तल्या shooting विश्वासाठी काही नवीन नाही. गेल्या 10-12 वर्षात आधी ज्युनियर आणि मग सिनियर स्तरावर स्वप्नील राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये खेळलाय. महत्त्वाचं म्हणजे ऑलिम्पिक डेब्यू करून पदक जिंकण्याचा पराक्रम स्वप्नीलने केलाय. लहानपणापासूनच खेळाची आवड, त्यामुळे शाळेत असतानाच त्याने shooting ची प्रॅक्टिस सुरू केली होती. पण सर्वांनाच माहीत आहे की नेमबाजी हा क्रीडा प्रकार बराच खर्चिक असतो. रायफल, जॅकेट इतकंच काय तर बुलेट्सवर सुद्धा खर्च करावा लागतो. स्वप्नीलचा एक काळ असा होता की प्रॅक्टिससाठी बुलेट्स खरेदी करायलाही पुरेसे पैसे नव्हते. पण अशा वेळी वडिलांनी कर्ज काढलं आणि मुलाला खेळासाठी प्रोत्साहन दिलं. त्यावेळी एका बुलेटची किंमत 120 रुपये होती. त्यामुळे shooting ची प्रॅक्टिस करताना स्वप्नील प्रत्येक बुलेट काळजीपूर्वक वापरायचा. 4-5 वर्षात तो चांगलाच प्रिपेअर झाला. 2013पर्यंत स्वप्नीलने नेमबाजीत आपली चुणूक दाखवायला सुरुवात केली. तेव्हा लक्ष्य Sports ही संस्था त्याच्या पाठीशी उभी राहिली. पुढे स्वप्नीलला रेल्वेमध्ये तिकीट कलेक्टर म्हणून नोकरी लागली. तेव्हापासून तो पुण्यातच होता आणि त्याने बालेवाडीमधल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा प्रबोधिनीमध्ये आपली प्रॅक्टिस सुरू ठेवली. 2017 साली त्याने कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप या आपल्या पहिल्याच आंतरराष्ट्रीय स्पर्धेत पदक जिंकलं. यानंतर Asian rifle championship, Asian shooting championship, world championship अशा अनेक स्पर्धांमध्ये पदक जिंकण्याची किमया केली. यानंतर 2021च्या वर्ल्ड कपमध्ये आणि 2022च्या एशियन गेम्समध्ये 50 metre air rifle position team प्रकारात त्याने गोल्ड मेडल मिळवलं आणि तो लाईमलाईटमध्ये आला. एअर रायफल 3 पोझिशन्स म्हणजे नीलिंग, गुडघ्यावर खाली बसून, प्रोन झोपून आणि स्टँडिंग उभ्याने अशा प्रकारे नेमबाजी करणं. आता पॅरिस ऑलिम्पिकमध्ये त्याने bronze medal जिंकून इतिहास घडवलाय. फायनलमध्ये 5व्या राऊंडपर्यंत तो 5व्या रँकवर होता आणि शेवटच्या राऊंडमध्ये कमबॅक करत त्याने 451.4 पॉईंटचा ब्रॉन्झ मिळवला. स्वप्नील महेंद्रसिंग धोनीपासून बराच प्रभावित आहे. MS Dhoni सुद्धा त्याच्या आयुष्यात तिकीट कलेक्टर होता. त्याचप्रमाणे स्वप्नील देखील तिकीट कलेक्टर म्हणून काम करतो. त्यामुळे धोनीचं सक्सेस मला रिलेट होतं असं तो सांगतो. स्वप्नीलच्या ब्रॉन्झ विजयासोबत अजून एक इतिहास घडला, तो म्हणजे ऑलिम्पिकच्या एकाच एडिशनमध्ये भारताने आजपर्यंत 3 मेडल जिंकले नव्हते, पण हेच पॅरिसमध्ये घडलं. manu bhaker, सरबजोत सिंग आणि आता Swapnil Kusale हा तिसरा शूटर ठरलाय.
आता भविष्यात लॉस एंजेलिस ऑलिम्पिकमध्ये तो गोल्डवर निशाणा साधेल का याची सर्वांना उत्सुकता आहे. क्रीडा विश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.